नमस्कार मित्रांनो, टेलिव्हिजन विश्वातून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, देवो के देव महादेव यासारख्या मालिकांमधून महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकलेली अभिनेत्री पूजा बॅनर्जी हिच्याबाबत एक वाईट बातमी समोर येत आहे. पूजा बॅनर्जी आणि तिचा पती कुणाल वर्मा हे सध्या मोठ्या वादात सापडले आहेत. हिंदी मालिका निर्माते श्याम सुंदर डे यांनी त्यांच्या विरोधात अपहरण, फसवणूक आणि खंडणीचा आरोप करत FIR दाखल केली आहे आणि याबाबतच आता पूजा व तिच्या पतीने मोठा खुलासा केला आहे. त्यांनी सांगितलं की या सर्व गोष्टींमुळे त्यांना खूपच द्वेषाचा सामना करावा लागत आहे. इतकेच नाही तर काम मिळणेही कठीण झाले आहे. मालिका निर्माते श्याम सुंदर डे हे स्वतः आमचे पैसे घेऊन गायब झाले आणि आम्ही ते मागितले तेव्हा त्यांनी आमच्यावर अपहरणाचा आरोप केला आहे. पूजा म्हणाली की पोलीस आपले काम करत आहेत आणि आम्ही आमच्या बाजूने ठीक आहोत, म्हणूनच त्यांनी आम्हाला जाऊ दिलं आहे. तसेच आम्ही मानसिकदृष्ट्या खूप काही सहन करत आहोत. आज जर माझ्या मुलाने माझ्याकडे काही मागितलं तर मी त्याला ते देऊ शकत नाहीये, कारण मला कर्ज फेडायचे आहे. माझ्याकडे माझ्या मुलाच्या शाळेची फी भरण्यासाठीही पैसे नाहीयेत. खरं सांगायचं तर त्याच्या मामाने त्याच्या शाळेची फी भरली आहे. माझ्याकडे जे काही सोनं होतं ते बँकेत आहे, कारण मला लोकांचे पैसे द्यायचे आहेत. माझे जे शूटिंग व्हायचे तेही आता होत नाहीये, कारण मला कामावरून काढून टाकण्यात आलं आहे. या वादामुळे आमच्या कारकिर्दीवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला आहे, असे अभिनेत्री पूजा बॅनर्जी म्हणाली आहे. दरम्यान पूजा बॅनर्जी ही अनेक मालिकांमध्ये झळकली आहे. मात्र देवो के देव महादेव या मालिकेमध्ये तिने साकारलेली पार्वती ही भूमिका प्रचंड लोकप्रिय ठरली.